भारत सरकारनं एक जुलैपासून नवीन कायदे अंमलात आणण्याचं निश्चित केलंय. या संदर्भात पोलीस कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करण्याच्या उद्देशानं शनिवारी Kolhapur आतील शहाजी विधी महाविद्यालयात कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेचा सत्तर पोलीस हवालदारांनी लाभ घेतला.
भारत सरकारनं एक जुलैपासून नवीन कायदे अंमलात आणण्याचा निर्णय घेतलाय. सध्या असलेल्या कायद्यांमध्ये बदल झाल्यानं पोलीस कर्मचाऱ्यांना विविध गुन्ह्यात तपासादरम्यान अडचणी येऊ नयेत या उद्देशानं Kolhapur आतील शहाजी लॉ कॉलेजमध्ये कार्यशाळा घेण्यात आली. शनिवारी शहाजी कॉलेजच्या सभागृहात ॲडव्होकेट बाबा इंदुलकर, प्राध्यापक शिवभूषण जाधव, पोलीस नाईक चेतन घाटगे यांच्या पुढाकारातून ही कार्यशाळा झाली. भारतीय दंडविधान संहिता अठराशे साठ, भारतीय पुरावा कायदा अठराशे बहात्तर आणि भारतीय फौजदारी कायदा एकोणीसशे त्र्याहत्तर हे कायदे रद्द होऊन नवीन भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय साक्ष्य अधिनियम दोन हजार तेवीस, भारतीय नागरी सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस असे कायदे एक जुलै दोन हजार चोवीसपासून अंमलात येणार आहेत. या कायद्यांविषयी शहाजी लॉ कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर प्रवीण पाटील यांनी मार्गदर्शन केलं. ॲडव्होकेट संदीप चाटे यांनी भारतीय नागरी सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस या कायद्यातील नवीन तरतुदी, पोलीस आणि न्यायाधीशांचे अधिकार, त्यांची कर्तव्य याविषयी मार्गदर्शन केलं. या कार्यशाळेचा Kolhapur आतील शाहूपुरी, राजारामपुरी, लक्ष्मीपुरी, जुना राजवाडा पोलीस ठाण्यातील सत्तरपेक्षा अधिक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी लाभ घेतला.